जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज सोलापूरची प्रसिद्ध खमंग कुरकुरीत चटणी करणार आहे. शेंगदाणा चटणी करण्यासाठी 2 वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी लसूण घेतला. शेंगदाणे भाजण्यासाठी मी लोखंडी कढई घेत आहे. यामध्ये 2 वाटी शेंगदाणे लो फ्लेमवर खमंग भाजून घ्यायचे. सर्व बाजूला एकसारखे भाजले गेले पाहिजे. 8-10 मिनिट लागतात भाजायला. असे एकसारखे हलवत भाजायचे म्हणजे खमंग भाजले जातात. साल निघत आहे. हलकासा रंग बदलला. छान खरपूस भाजले आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि कढईमध्ये शेंगदाणे असे पसरवून ठेवायचे. 1-2 मिनिट कढईमध्ये राहू द्या, म्हणजे शेंगदाणे मस्त कुरकुरीत होते. दाणे खमंग भाजले गेले आहे. एका ताटात काढून थंड करून घ्यायचे. छान खमंग खरपूस भाजले. साल काढून घ्यायची. झारा घेऊन अशी साल काढून घ्या. शेंगदाण्याची साल काढून घेतली. आपण चटणी मिक्सरच्या भांड्यात करणार आहे. मिक्सरच्या भांड्यात साल काढलेले शेंगदाणे, यामध्ये लसूण मी थोडा जास्त घेतलेला आहे, आपल्या आवडीनुसार घ्यायचा. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे पावडर, भाजलेल्या जिरेचं पावडर आहे. यावर झाकण ठेवून पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. चटणी खूप जास्त बारीक करायची नाही, अशी जाडसर फिरवायची. चटणी बारीक करताना यामध्ये तेल टाकायची आवश्यकता नाही. लसूण थोडा जास्त टाकल्यामुळे अशी हलकीशी ओलसर झाली आहे. 10 ते 12 दिवस छान टिकते. खूप जास्त न करता ताजी ताजी करायची. मस्त खमंग कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार आहे. या पद्धतीने करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.